नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास दोन ऑगस्ट भागामध्ये मंगळागौरीचा खेळ चांगलाच चालू असतो. आता पद्माच्या टीमबरोबर आईल्या आणि लक्ष्मीच्या टीमला पण कमी जास्त प्रमाणात तेवढेच गुण मिळत असतात. त्यामुळे पद्मा जाम घाबरते आणि सगळ्यांना सांगते, साम दाम दंड भेद, आता सगळ्याचा वापर करा. आता पद्माला कळून चुकतं यांना हरवणं खूप कठीण आहे. आता ती नवीनच काढते. ती जे खेळ सांगेल तो खेळ खेळायचा. आता पाहिला तर दामिनीच्या कृपेमुळे हरतात. दुसरा असतो एका हाताची फुगडी, ती भावनामुळे जिंकल्या जाती. आता पद्माची पुन्हा तडफड होते. एकजण सरबताची ग्लास घेऊन येत असते. दिशा म्हणते, थांब, माझं एक काम आहे. ती तिला सांगते. ती मुलगी घाबरून म्हणते, नाही नाही नाही, हे नाही करू शकत. आता दिशा तिच्यासमोर खूप साऱ्या नोटा पकडते. ती असून म्हणते, चालेल. दिशा तिला बाजूला नेते आणि त्यामध्ये गुंगीचं औषध टाकते. प्रीतमुळे जयंतच्या डोक्यामध्ये चांगलाच किडा बसतो. मिस्टर देशमुखांचं नक्कीच काहीतरी आहे. आणि जवळून कुणाचं नाव घेत होते? जानू तर नसेल ना? नाही नाही, जानू कशी असणार? आता दुसरा खेळ चालू होतो आणि दिशा पचका करते. आता पद्मा अशी काही खेळ सांगते की त्यामध्ये एक प्लेअर कमी पडतो. आता पद्मा हसायला लागते आणि म्हणते, आता होणार यांची फजिती. यांना काय वाटलं मी यांना जिंकू देणार? पण तेवढ्या सगळ्यांना जानूची आठवण येते. ते म्हणते, जानू तू खेळ ना. जानू म्हणते, नाही नाही, मी नाही खेळणार. आता सगळेच आग्रह करायला लागतात. जानूला काय बोलावं तेच कळत नाही. पण जानू हात जोडत म्हणते, प्लीज मी नाही खेळू शकत. ते आता घाबरून जयंतकडे बघते. जयंत स्माईल करत असतो. हे आदित्य आणि सिद्धू ओळखतात. ते आता जुगाड करून जयंतची परवानगी मिळवतात. जयंत म्हणतो, ठीक आहे. जानू त्याचा शब्द काय पडू देत नाही आणि आवरायला पळते. आता समोरासमोर येतात आईल्या, पद्मा आणि लक्ष्मी. अनाऊन्स होतं, आता शेवटचा खेळ. आईल्या म्हणते, एक मिनिट, मला थोडा ब्रेक हवा आहे. जानू आवरत असते, तिथे जयंत येतो. ती एवढी सुंदर दिसत असते की जयंत तिच्याकडे बघून स्माईल करतो. पण नंतर काय मनात येतो, तो बाहेर जातो आणि बाहेरून कडी लावतो. मनात म्हणतो, नाईलाजाने दिलेली परमिशन तू अशा प्रकारे सेलिब्रेट करते? नाही जानू, तुझे सेलिब्रेशन मी नाही बघू शकत. तुला सगळे नाचताना बघतील, हे मी नाही सहन करू शकत. तू ना बाहेर जाणार ना सगळ्यांसमोर नाचणार. तो आता तिथून निघून जातो. जानूचं आवरतं, ती जायला लागते, पण बाहेरून कडी असते. ती आता उघडण्याचा खूप प्रयत्न करते आणि म्हणते, हे दार कुणी लावलं? ती मोठ्याने आवाज देते, कुणी आहे का बाहेर? कुणी आहे का? प्लीज बाहेरून कडी उघडा ना. जानू खूप आवाज देते, लॉक उघडा. पण तिथे कुणीही नसतं. ती म्हणते, हे नक्की जयंतने केले असणार.
डोक्याला हात लावत म्हणते, हे माझ्या लक्षातच आलं नाही, कारण जयंत मला पहिलेच सांगत होता तू नाचायचं नाही आणि सगळ्यांनी सगळ्यांसमोर त्याची परवानगी घेतली. त्याने नाईलाजाने परवानगी दिली, पण हे सगळं. ती आता पुन्हा आवाज देते, कुणी आहे का बाहेर? तेवढ्या तिथून विश्वा जात असतो. जानू पुन्हा आवाज देतो. तो मनात म्हणतो, हा तर जानूचा आवाज आहे, पण सगळे बाहेर आहेत आणि जानू इथे कशी? तो दार उघडतो आणि म्हणतो, जानू. ती म्हणते, विश्वा तू, बरं झालं तू दार उघडलं. तू म्हणतो, अगं पण तुला असं कोंडलं कुणी? ती म्हणते, माहीत नाही रे, मी आतमध्ये आवरत होते, जायला लागले तर बाहेरून लॉक. बरं विश्वा, मी आलेचा, मला पहिलेच खूप उशीर झाला, माझी सगळेजण वाट बघत असतील. विश्वा म्हणतो, हो हो तू जा. आणि मनात म्हणतो, हे जयंतने केलं असेल का? तुम्हाला जयंतबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.